अण्णाभाऊ साठे अमर रहे.
थोडं थोडं ये.
सर हो सर, तुम्ही मागवा, तुम्ही मागवा पूर्ण.
रहेगा जब तक सूरज चांद रहेगा.
आहोत. या ठिकाणी आपले योग आहे की माननीय तटकरे साहेब या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. मी तटकरे साहेबांना अशी विनंती करतो का आज आमचं या ठिकाणी सभागृह मंजूर होऊन पंधरा ते वीस वर्ष झाले, परंतु आमचा कोणी नगरसेवक आमदार कोणी नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह होऊ शकलं नाही. मी साहेबांना विनंती करतो का माननीय अजित पवार साहेबांना या ठिकाणी त्यांना सांगून या ठिकाणी एक चांगलं मातंग समाजासाठी चांगलं भव्य सभागृह बांधावं अशी मी त्यांना विनंती करतो. या
चळवळीमध्ये प्रचंड प्रमाणावरती योगदान देणारे अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्रपणाचं अभिवादन करतो. त्या कालावधीमध्ये त्याने दिलेले ज्वलंत विचार सबंध महाराष्ट्राला नेहमीच पूरक ठरले. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेच्या विचारधारेला अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती बळ त्या ठिकाणी मिळालं. पण अवघा महाराष्ट्र अण्णाभाऊ साठेंना कदापि विसरू शकणार नाही. त्यांनी दिलेल्या विचारधारातूनच पुढची वाटचाल आम्ही सगळेजण वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये आहोत, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत, तरी त्याच विचारातून करण्याचा निश्चय आम्ही आज या छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक ठिकाणी करतो आहोत. जी भावना इथल्या अण्णाभाऊ साठे प्रेमींनी मांडली की इथला दीर्घकाळ रेंगाळलेला एक सभागृहाचा जो मुद्दा आहे, मी स्वतःच राज्याचे अर्थ तथा नियोजन मंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा यांना विनंती करेन, मला जर काही पूर्णपणाची माहिती दिली तर माझी पुढच्या आठवड्यात त्यांच्याजवळ भेट आहे, त्यावेळेला या कामासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच प्रयत्न त्या ठिकाणी करू. आणि हे काम अख्ख्या महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्राच्या नव्या पिढीला उद्याच्या भवितव्याची दिशा देणार आहे. आणि म्हणून संभाजीनगर अशा ऐतिहासिक ठिकाणी अशा पैकीचं यथोचित स्मारक होणं ही बाब आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अभिमानाची राहील. पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतींना विनम्रपणाचं अभिवादन करतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अमर रहे, अमर रहे.